बातमीपत्राच्या सुरुवातीला एक मोठी बातमी. तीन राज्याच्या सीमेवर अलीकडेच करेगट्टा पहाडीवर देशातलं सगळ्यात मोठं operation सुरक्षा दलांनी माओवाद्यांच्या विरोधात राबवलं होतं. तर गेल्या एकवीस दिवसांच्या अभियानात सुरक्षा दल आणि माओवादी यांच्यात तब्बल एकवीस वेळा झालेल्या चकमकीत एकतीस माओवादी ठार झाल्याची माहिती सीआरपीएफचे पोलीस महासंचालक आणि छत्तीसगडचे पोलीस महासंचालक आणि यांनी संयुक्तपणे दिली आहे. तर या अभियानात अठरा जवान जखमी झाले असून या पहाडावर माओवाद्यांनी पेरून ठेवलेले चारशे पन्नास आयडीची स्फोटकं जवानांनी जप्त केली आहेत. ठार झालेल्या एकतीस माओवाद्यांवर एक कोटी बहात्तर लाख रुपयांचं बक्षीस असल्याची माहिती या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. तर तब्बल दोन वर्ष पुरेल इतकं रेशन माओवाद्यांनी या पहाडावर जमा करून ठेवलं होतं. बारा हजार किलो खाण्याचं साहित्य जवानांनी जप्त केलं असून माओवाद्यांचे दोनशे चौदा बंकर आणि इतर लपण्याची ठिकाणं नष्ट करण्यात आली आहेत. या अभियानात एम I seventeen या वायुदलाच्या हेलिकॉप्टरचा तसंच अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला असून तब्बल पंचेचाळीस डिग्री तापमानातही जवानांनी माओवाद्यांसोबत लढा दिला. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेश तिवारी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेश, काय अपडेट?
हॅलो,
तर मोदी आणि शहांनी या अभियानाचं कौतुक केलेलं आहे. माओवादी विरोधात ही सगळ्यात मोठी कारवाई मानली जाते. काय अपडेट?
नक्कीच माओवाद्यांच्या विरोधातली ही खूप मोठी कारवाई आहे, कारण करेगुट्टा च्या माध्यमातून माओवाद मुक्त अभियान हे संकल्पना जी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा होती त्या दिशेनं सुरक्षा दलांनी यात मोठं यश मिळवलं आहे. आपण एकवीस दिवस news eighteen lokmat सतत या संपूर्ण ऑपरेशनचा पाठिंबा केला आहे. हे माओवाद्यांचं मोठं बलस्थान होतं. साठ किलोमीटर लांब आणि वीस किलोमीटर रुंद असलेल्या या पहाडावर माओवाद्यांनी आपलं बलस्थान तयार केलं होतं. मोठे बंकर होते, गुफा होत्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माओवाद्यांनी या ठिकाणी वर्षभर सुरक्षित राहता येईल अशी व्यवस्था केली होती. मात्र ज्यावेळी माओवाद्यांचं हे बलस्थानाची संपूर्ण माहिती सुरक्षा दलांना मिळाली, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या सूचनेनंतर या ठिकाणी मोठं operation लॉन्च करण्यात आलं होतं आणि एकवीस
बरं महेश, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
दिवसात महत्त्वाचं.
आणि आता आणखीन एक मोठी बातमी. भारत आणि पाकिस्तानमध्ये जोरदार संघर्ष झाला होता. या संघर्षादरम्यान पाकमधील कोणत्याही अण्वस्त्रांना धक्का लागला नसल्याचा दावा आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सीनं केलाय. लष्करी संघर्षानंतर पाकिस्तानमधील कोणत्याही अण्वस्त्राच्या साठ्यातून किरणोत्सर्ग झालेला नाही असं आयएईनं सांगितलेलं आहे. पाकिस्तानातील काही ठिकाणी किरणोत्सर्ग झाल्यामुळे अमेरिकेनं पथक पाठवल्याचं वृत्त देखील फेटाळून लावलंय. भारतीय हवाई दलानं देखील आपण पाकिस्तानातील कोणत्याही अण्वस्त्राच्या साठ्यावर हल्ला केला नसल्याचं स्पष्ट केलं होतं. तर भारतानं पाकिस्तानच्या अण्वस्त्र साठा असलेल्या किराणा हिल्सवर हल्ला केल्याचा दावा केला जात होता आणि पाकिस्तानच्या न्यूक्लिअर स्टोरेज सेंटरवर भारतानं हल्ला केलाय का? सरोगदा सरगोधामधील अण्वस्त्र साठ्यांवर भारतानं हल्ला केलाय का अशी चर्चा सुरू होती. किराणा हिल्स इथे पाकिस्तानचा अण्वस्त्र साठ्याचा तळ आहे आणि हे आम्हाला माहीत नव्हतं, पण आम्ही अशा कुठल्या ठिकाणी हल्ला केलेला नाही असं air marshal A K Bharti यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय.
The uh, social media, the Twitter is abuzz with the fact that uh, we hit a site called Kirana Hills, which is supposed to be the nuclear storage facility. And there is all a lot of rumors about Sargodha. There are foreign analysts who've, who've, uh, who've mentioned that uh, the Sargodha attack uh, uh, led to certain, certain leaks. Is, uh, is there a confirmation that we actually hit Kirana Hills, or we were careful of not to do any such thing? Thank you.
Thank you for telling us uh, that Kirana Hill houses uh, some nuclear installation. We did not know about it. Okay. And uh, we have not hit Kirana Hills, whatever is there. Okay. I did not brief uh, in my uh, briefing yesterday.